नाशिकच्या संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने गणेशवाडी पंचवटी येथे धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांच्या फोटोवर प्रतिकात्मक पुत्र विसर्जन करून आंदोलन करण्यात आले आहे या आंदोलनाप्रसंगी शौचालय व मंत्रालयामध्ये धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांचे पोस्टर्स लावून मंत्रालयात लोकांनी मूत्रविसर्जन करून तीव्र निषेध नोंदविला आहे मस्ता जोक बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये धनंजय मुंडेला स आरोपी करा इतक्या निष्ठूरपणे संतोष देशमुख यांचे हाल केले यामध्ये मुख्यमंत्र्यांनी कुणालाही पाठीशी न घालता धनंजय मुंडे यांच्यावर स आरोपी करून कठोर कारवाई करून पीडित देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा या मागणीकरिता प्राथमिक स्वरूपाचे आंदोलन महाराष्ट्र शासन धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांच्या विरोधात करण्यात आले यावेळी पदाधिकाऱ्यांच्याकडून जोरदार शासनाच्या विरोधात धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या आंदोलनाप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे मार्गदर्शक हिरामन वाघ नितीन रोटे पाटील महानगरप्रमुख प्रफुल्ल वाघ सचिव अमोल आहेर उपजिल्हाप्रमुख विकी गायधनी उपजिल्हाप्रमुख बळी गंडवंजे नितीन काळे निलेश गायकवाड राकेश जगताप प्रेम भालेराव वैभव पवार अक्षय आठवले महेंद्र बेहरे गणेश पाटील संतोष बोके लकी बावसकर नन्नावरे सागर पाटील आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते शिवस्नेह जय जिजाऊ अत्यंत वेदनादायी आणि मनुष्याला मनुष्य जातीला काळीमा फासणारी घटना बीड बीडमध्ये घडली मत्सजोगे ते घडली ऐंशी दिवसापासून त्या लेकरांचा टाओ सरकारला दिसत नाही इथल्या समाजाच्या भावना सरकारला कळत नाहीत ऐंशी दिवस धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायला लागले कुठल्या भूमिकेतनं सरकार विचार करता येईल इतक्या क्रूरतेनं क्रूरतेचं टोक गाठणारी ही आवल्यात संतोष देशमुख यांच्या शरीरावर इतकं मारल्यानंतर रॉड गॅसचा पाईप ह्या सर्व उपकरणांचा वापर करून इतक्या क्रूरतेनं मारून त्यावर त्यांनी लघवी देखील केलेली आहे आम्ही म्हणूनच प्राथमिक स्वरूपाचं आंदोलन धनंजय मुंडे वाल्मिक कराड आणि या महाराष्ट्र शासनावर मुतायला लावलेलं आहे आम्ही म्हणून हे मूत्रविसर्जन आंदोलन या ठिकाणी करतो आहे या या भूमिकेतनं आपल्याला सांगायचं आहे इतक्या क्रूरतेचं टोक गाठल्यानंतर इतकं क्रूर वागल्यानंतर यांना अजूनही पुरावे कुठले पाहिजेत अंजनी दमानी यांच्यासोबत आम्ही आहोत अंजनी दमाने यांनी घेतलेल्या भूमिकेबरोबर आम्ही आहोत इतक्या क्रूरतेचं टोक त्या ठिकाणी गाठल्या जातं आणि इतकी अमानुष पद्धतीनं मार करून आणि त्यांच्या समर्थनार्थ मोर्चे काढणारी काही लोक आहेत अहो हा विषय जातीचा नाही हो हा मतीचा विषय आहे आणि न्याय मिळायला पाहिजे देशमुख कुटुंबियांना या भूमिकेतून हा महाराष्ट्र सर्वत्र रडला आहे ज्या वेळेस आपल्या माध्यमांमधून हे सर्व फोटोज संतोष संतोष देशमुख सरपंच यांच्या हत्येचे फोटो सर्वांच्या समोर आल्यानंतर पूर्ण महाराष्ट्र हळदला आणि सगळ्या कुटुंबाला ज्याला कोणाला पाजर फुटला नसेल तो निर्दयी हृदयाचा आहे म्हणून आमचं गृहमंत्र्यांना आव्हान आहे का धनंजय मुंडेला या धन्या मुंडेला आरोपी त्या खेळणामध्ये केलं पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि धन्या मुंडे पत्रकार परिषद घेऊन हे जाहीररित्या कळवतो का माझा आणि वाल्मिक संबंध आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन पी एस आय ज्या कोणी तिथल्या मॅडम होत्या त्यांच्याशी हा वाल्मिक करार संवाद साधतोय तुमच्या माध्यमांमधून समोर आलं आहे की हे डिलीट करा ते डिलीट करा आणि ही कुठली मुजोरी आहे आणि कोणाच्या भरोशावर ही मुजोरी करताय म्हणून महाराष्ट्राचा महाराष्ट्राचं तुम्हाला कधी माफ करणार नाही तुम्ही धनंजय मुंडेला सहारोपी केलं पाहिजे या भूमिकेसाठी हे प्राथमिक स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल त्याचबरोबर समविचारी संघटनांना घेऊन सहारोपी करणार आहोत लोकचंद्र न्यूसन बंटियासिक